राज्य व राष्ट्रीय आदर्श प्राप्त शिक्षक यांना मिळणार दोन वेतनवाढी अशा प्रकारचा संदर्भ असणारे शासनाने नुकते शासनाने जाहीर केला आहे प्रस्तावना राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक प्राप्त शिक्षकांना दिनांक तीस चार एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयानुसार दोन आगाऊ वेतनवाढी अनुदेय होत्या सहावा वेतन आयोग राज्यात शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक नऊ दोन हजार नऊच्या शासन निर्णयाला लागू झाला वेतन आयोग लागू केल्यानंतर त्यामधील तरतुदीनुसार आगाऊ वेतन देण्याची योजना लागू करण्यात आली नाही शिक्षकांना सावयेतो ना दिनांक बारा सहा दोन हजार नऊच्या शासन दिनावेल लागू करण्यात आला राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आगाऊ वेतनवाढी देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने अद्याप निर्णय घेतला नाही आदर्श शिक्षक पुरस्कारमुक्त शिक्षकांना ठोक रक्कम एक लाख रुपये अद्याप करण्याचा निर्णय शासनाने जाणीवपूर्वक घेतला व त्यानुसार संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक तीस चार एकोणीसशे चौऱ्याऐंशी चा चा या शासन निर्णय अधिक्रमित करून सन दोन हजार तेरा चौदाच्या आर्थिक वर्षामध्ये तसेच त्यानंतरच्या वर्षामध्ये राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारप्राप्त शिक्षकांना वेतनवाढीऐवजी प्रोत्साहनात्मक रक्कम म्हणून एक लाख रुपये इतकी ठोक रक्कम अदा करण्यास संदर्भाधीन क्रमांक एक येथील दिनांक चार नऊ दोन हजार चौदाच्या शासन निर्णय मान्यता देण्यात आली सन दोन हजार पाच सहा ते सन दोन हजार बारा तेरा या कालावधीत राज्य राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढी न मिळाली मान्य उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथील श्री दिलीप कळमकर व इतर अठरा विरुद्ध महाराष्ट्र शासन श्रीमती मनीषा महात्मे व आणि इतर दहा विरुद्ध महाराष्ट्र शासन तसेच श्री सुरेश भोवटे व इतर सात विरुद्ध महाराष्ट्र शासन अशा एकूण अडतीस याचिकाकर्त्यांनी अनुक्रमी याचिका क्रमांक एकशे चौऱ्याण्णव अब्लिक चौदा चौपन्न तीस अब्लिक चौदा एकसष्ट सोळा ऑब्लिक चौदा दाखल केल्या सदरू तिन्ही याचिकासंदर्भात मान्य उच्च न्यायालयाने एकत्रित येत्या दिनांक सोळा बारा दोन हजार चौदाच्या आदेशान्वये याचिकाकर्त्यांना आगाऊ वेतनरीची रक्कम सहा महिन्याच्या आत अदा करण्याचे आदेश पारित करून रिट याचिका निकाली काढल्या परंतु सदर आदेशाचे पालन न झाल्याने विविध अवमान याचिका मान्य मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीतील निर्णयाच्या अनुषंगाने संदर्भीन क्रमांक दोन अनवे शिक्षकांना आगाऊ वेतनवळी देण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे तदनंतर शासन निर्णे दिना निर्णय दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वीच्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनली न मिळाले मान्य उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई इथून श्री अनंत सकाराम जाधव व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन रीट याचिका क्रमांक तेरा चारशे चाळीस अब्लीज दोन हजार सतरा दाखल केली होती याचिका संदर्भात मान्य उच्च न्यायालयाने दिनांक नऊ जून दोन हजार बावीस व दिनांक बावीस जून दोन हजार बावीसच्या आदेशान्वे याचिकाकर्त्यांना आगाऊ वितरणीची रक्कम सहा महिन्याच्या आत अदा करण्याचे आदेश पारित करून याचिका निकाली काढली आहे त्या अनुषंगाने याचिका क्रमांक तेरा एकशे चारशे चाळीस ऑब्लिक दोन हजार सतरामधील उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासन निर्णय दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वीच्या आगाऊ वितरवणी मंजूर न झालेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारप्राप्त एकोणपस्तीस पात्र शिक्षकांना दोन आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती त्यानुसार शासन निर्णय रिटॅचे क्रमांक तेरा चारशे चाळीस सबिक दोन हजार सतरामधील मान्य उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार शासन निर्णय दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वीच्या आगाऊ वेतनवाढी मंजूर न झालेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त एकूण पस्तीस शिक्षकांना दोन आगाऊ वेतनवाढी मंजूर करण्याबाबत शासन खालीलप्रमाणे आदेश देत आहे एक राज्य पुरस्कार प्राप्त दिनांक सात एप्रिल दोन हजार चौदाच्या शासन निर्णयातील सत्तावीस शिक्षक दोन राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चौदाच्या परिपत्रकातील आठ शिक्षक दोन हजार चौदाच्या आधी दोन शिक्षक अ दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चौदाच्या शासन निर्णयामुळे राष्ट्रीय व राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना दोन वेतनवाढीऐवजी अदा केलेली एक लाख रुपये रक्कम वजा करण्यात यावी ब उपरोक्त प्रस्तानवे अनुषंगाने येणारा खर्च संबंधित शिक्षकाचे वेतन व लेखाशिक्षाखाली खर्ची टाकण्यात येत त्या लेखाशिक्षाखाली खर्ची टाकण्यात यावा क सदर शासन निर्णय रीड याचिका क्रमांक तेरा चारशे चाळीस अब्लिक दोन हजार सतरामधील केवळ पात्र ठरलेल्या राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कारांना प्राप्त शिक्षणाला लागू राहील सदर शासन निर्णय कोणते पैसे पूर्वाधारण म्हणून लागू करता येणार नाही ड सदर पुरस्कार प्राप्त शिक्षकांना वेतनवाढी अथवा वेतनाची रक्कम दोनदा अदा केली जाणार नाही दक्षता संबंधित आहारण व सवितरण अधिकारी यांनी घ्यावी सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चा चौवेचाळीस वे पाच दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस अन्वे दिल्या सहमती निर्गमित करण्यात येत आहे सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या डब्ल्यू डब्ल्यू डॉट महाराष्ट्र डॉट जी व्ही डॉट या दा संख्येसार उपलब्ध असून तो महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशाने डिजिटल साक्षीने काढण्यात आलेला आहे म्हणजे ज्या शिक्षकांना राज्य राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि ज्यांनी सदर प्रकरणात रीरचिका दाखल केली आहे अशा अडतीस शिक्षकांना आता शासनाकडून दोन आगाऊ वेतनवाढी मिळणार आहे